महाविकास आघाडीचे दापोली विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार संजयराव प्रदमसाहेब यांच्या प्रचारात आम्ही गेले सात आठ दिवस दापोली शहरामध्ये फिरत आहोत या पत्रकार परिषदेसाठी आपल्या सर्वांचं मी महाविकास आघाडीच्या वतीने स्वागत करतो पाच सहा दिवस दापोली फिरत असताना एक गोष्ट मुख्य लक्षात आली किती म्हणजे दापोलीच्या लोकांनी दापोली मतदारसंघातल्या लोकांनी एक वेगळा निर्णय घेतलेला आहे की चौदापर्यंत ती सतत आपण एकाच उमेदवाराला निवडून देत होतो ते ह्या वेळेला आता त्यांनी बदल आहे चौदा नंतर एकोणीस एकोणीसनंतर चोवीसला कुठल्याही परिस्थितीत आपल्याला नवीन उमेदवाराला निवडून द्यायचं विशेष करून संजयराव पटकन साहेबांना जो पाठिंबा मिळतोय तो खूप महत्त्वाचा आहे कारण की प्रत्येक मतदार मतदाराशी संवाद साधता एक गोष्ट लक्षात येते की संजयराव कदम साहेब उपयोगाला रात्री बेरात्री आपल्याला मदत करतात आणि विशेष करून या मतदारसंघाचा जो भावनिक प्रश्न आहे भावनिक प्रश्न म्हणजे रोजगाराचा प्रश्न आहे विकासाचा प्रश्न आहे त्याच्यात संजय संजयराव कदम यांचं महत्वाचं लक्ष असतं आणि त्यामुळे संजयराव कदम साहेबांना मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये आणि विविध भागामध्ये पाठिंबा मिळतो प्रचाराला तुम्ही सुरुवात केली तर शहर पूर्ण झालं आहे पहिल्या टप्पा झालाय शहरातला जवळजवळ पंच्याहत्तर टक्के आमचं शहर पूर्ण झालेलं आहे आणि प्रत्येक व्यक्तिगत आम्ही मतदारांना भेटतोय आणि चांगला पाठिंबा आम्हाला मतदारांकडून मिळतो सध्या तुम्ही महाविकास आघाडीचे सगळे पक्ष एकत्र आहात तर काय तुमच्यामध्ये कॉर्डिनेशन कसं आहे नाही उत्तम हे आहे आमचं की कसं होतं की बघा आता आता सगळ्या पॉझिटिव्ह करून द्या आणि महत्त्वाची पद्धत म्हणजे प्रत्येक कार्यकर्ता स्वतःहून काम करतोय तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की दापोलीची प्रचाराची सुरुवात दापोलीचे माजी आमदार काँग्रेसचे असलेले आमदार डॉक्टर मोफल यांनी सुरुवात केली त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की दापोलीमध्ये किती समन्वय आहे आमच्यामध्ये आणि या समन्वयाचाच परिणाम असा आहे की दापोलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला पाठिंबा मिळतो महाविकास आघाडीचे सर्व पक्ष मिळून आपला उमेदवार संजय कदमांचं काम करत आहे तसेच काँग्रेस पूर्ण ताकदीने संजयरावचं काम करत आहे व त्यांना आमदार म्हणून दाखवत आहे एकंदरीत शहराची परिस्थिती बद्धल्या गेल्या पाच दिवसापासून आम्ही प्रचारासाठी मुलगा रोजगरामध्ये शहरात महाविकास आघाडीसाठी प्रचंड अनुकूल वातावरण आहे लोकांचा आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळत आहे आमचे संजयराव कदम प्रचंड विजय होऊन येतील तीच आमची खात्री आहे त्याच्यासाठी आम्ही निश्चय काम हो। करत आहोत आणि पुढे करत राहणार आहोत धन्यवाद